नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सतरा मार्च वार सोमवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे सत्याहत्तर, किमान दर शंभर, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. छ. संभाजीनगर आवक एकशे दहा, किमान दर एकशे वीस, कमाल दर एकशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे तीस रुपये कॅरेट. पुणे आवक एकवीसशे सोळा, किमान दर एकशे वीस, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक सहाशे सत्याहत्तर, किमान दर एकशे चाळीस, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट. नागपूर आवक आठशे, किमान दर ऐंशी, कमाल दर एकशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे पंचवीस रुपये कॅरेट. मुंबई आवक आठशे, किमान दर ऐंशी, कमाल दर एकशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे पंचवीस रुपये कॅरेट. संगमनेर आवक एकशे पन्नास, किमान दर साठ, कमाल दर एकशे पन्नास, सर्वसाधारण दर एकशे पाच रुपये कॅरेट. धन्यवाद.